नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयांवर सखोल चर्चा करत असतो आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयांची माहिती घेऊन आपले बदलापूरच्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आपल्या बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आणि त्याचबरोबर आता नव्यानं जबाबदारी मिळालेले परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले आपल्या सोबत आज आहेत. गेली अनेक वर्ष ते राजकारणात आणि समाजकारणात सक्रिय आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी अगदी तरुण वयापासून राजकारणात प्रवेश केल्यानंतर समाजकार्यासोबत राजकारणाची जी सांगड घातलेली आहे त्यांनी, आणि त्याचबरोबर समाजकार्यात काम करत असताना अनेक गरजूंना मदतीचा हात देखील दिलेला आहे. त्यांच्या या सगळ्या प्रदीर्घ वाटचाली संदर्भात आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणारच आहोत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार पक्षाच्या माध्यमातून प्रदेश सरचिटणीस या पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर 1 वर्षाची कारकीर्द त्याला पूर्ण होत आहे आणि त्याचबरोबर परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदाची देखील धुरा त्यांच्याकडे आलेली आहे. आणि एवढी मोठी जबाबदारी सांभाळत असताना बदलापूर शहरात देखील तेवढ्याच सक्रियतेनं काम करणारे आशिष दामले आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूयात. सर्वप्रथम तुमचं आपल्या बदलापूरमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
1 वर्ष आता तुमच्या प्रदेश सरचिटणीस या पदाच्या कारकिर्दीला झालेला आहे. एकंदरीत ही जी वाटचाल होती, कारण जेव्हा तुम्ही राजकारणात आलात एक तरुण वय होतं, एका तरुण वयात एवढी मोठी जबाबदारी घेणं, राजकारणात येणं, एका सगळ्या तरुणांचं प्रतिनिधित्व करणं आणि तिथून आतापर्यंतचा हा प्रवास कसा होता? हा प्रवास
नाही, नक्कीच आपण जर पाठी वाळून बघितलं तर मला नेहमी असं वाटायचं की तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे, समाजकारणात आलं पाहिजे आणि तरुण जर सक्रिय राजकारणात आले तर आपण खूप मोठा बदल घडवू शकू आणि त्या पद्धतीचं एक वेगळं चित्र नगरपालिकेच्या माध्यमातून निर्माण करण्याचा मी प्रयत्न केला. म्हणजे अगदी आपण पाहिलं तर 2008 मध्ये सुरुवातीला महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली आणि तेव्हापासूनच आपण लोकांना अपेक्षित असं काम करायचं, एक आपलं वेगळं असं चित्र, जे लोकांना अपेक्षित असलेलं काम, जे लोकांना त्या पद्धतीचं काम करून दाखवायचं, या भूमिकेने नेहमी काम केलं. आणि मला वाटतं त्याच्यामुळे जो अनुभव मिळाला, म्हणजे युज्युअली लोक आता 35ला किंवा 40ला राजकारणात येतात आणि आता माझ्याकडे ऑलरेडी 20 वर्षाचा अनुभव आहे आणि या 20 वर्षात अनेक गोष्टी शिकायला.
बरोबर.
तर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र या वयात विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या अनेक त्या ठिकाणी शहरांमध्ये, गावांमध्ये तिथल्या लोकांची माहिती झाली आहे, तिथल्या प्रमुख ज्या जागा आहेत, प्रमुख ठिकाण आहेत त्यांची माहिती झाली, देवस्थानं असतील त्यांच्याविषयीची, असं संपूर्ण त्या ठिकाणी एक दांडगा अनुभव हा निश्चितपणे गेल्या काही काळामध्ये मला मिळाला आणि त्याच्यामुळेच मला वाटतं मी घडत गेलो हा अनुभव आणि त्याच्यामुळे या सगळ्या जबाबदाऱ्या सक्षमपणे मी पार पाडत गेलो.
नक्कीच, जसं तुम्ही म्हणालात, तुमच्या घरातून तुम्हाला राजकारणाचं पण आणि समाजकारणाचं बाळकडू मिळालेलं आहे, कारण तुमच्या आई दर्शना दामले या अनेक वर्ष राजकारणासोबतच समाजकार्यात सक्रिय होत्या. त्याचबरोबर वडिलांकडून व्यावसायिक ह्याचं पण ज्ञान मिळालेलं आहे. एक जडणघडण जी होते आपली ती या सगळ्या माध्यमातून झालेली आहे. मात्र जेव्हा समाजकारण करत असताना, जेव्हा समाजात लोकांमध्ये वावरत असताना काय अनुभव घेता आला की लोकांना काय समस्या जाणवतात, कारण बदलापूर हे असं एक शहर आहे ज्या ठिकाणी वेगवेगळ्या समूहाचे, वेगवेगळ्या समाजाचे, जाती धर्माची लोक जी आहेत ती एकवटलेली आहेत. अगदी मुंबई उपनगरातून या ठिकाणी लोक वास्तव्यासाठी आलेले आहेत. जेव्हा येथील ह्या सगळ्याच लोकांच्या जेव्हा मूळ समस्यांना जेव्हा हात घालता आला, काय जाणवलं, काय समस्या बहुतांश करून जाणवतात?
नाही, मला असं जाणवलं की सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा या अगदी छोट्या छोट्या आहेत आणि मी अगदी पहिल्या दिवसापासून, म्हणजे ज्या वेळेस मी उपनगराध्यक्ष झालो त्यावेळेसपासून हे पक्क ठरवलं होतं की माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम हे झालं पाहिजे, यासाठी मी 100% नाका कामगार असतील तिथपासून ते कोणीतरी एखादा उद्योजक असेल, व्यावसायिक असेल, अशा वेगवेगळ्या त्या ठिकाणी समाज घटकात यायची आणि त्यांचं काम झालं पाहिजे, त्यांचा प्रश्न आपण सोडवले पाहिजेत आणि सुरुवातीपासूनच आपल्याकडे येणाऱ्या माणसाचं काम हे 100% आपण केलं पाहिजे या भूमिकेतून मी काम केलं.
बरोबर.
आजही मी तेच करण्याचा प्रयत्न करतो की कोणीही आला तरी त्याचं काम आपल्याकडनं जे करता येईल. म्हणजे अगदी कालचंच तुम्हाला उदाहरण सांगायचं तर बदलापूरमधली एक व्यक्ती KM हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी इमर्जन्सीच्या तिथे वॉर्डमध्ये खाली थांबलेली होती, त्यांना बेड अवेलेबल नव्हता, तर ताबडतोब तिथे फोन करून त्यांना बेड मिळवून देणं, म्हणजे ही कालची घटना आहे म्हणून सांगतोय. कोविडच्या काळात तर आपण
काही दिवसांपूर्वी एक विद्यार्थी होता ज्याला या ठिकाणी शिक्षण घ्यायचं होतं, मात्र शिक्षण घेण्यासाठी त्याला राहण्यासाठी जागा उपलब्ध होत नव्हती, आर्थिक परिस्थिती त्याची बेताची होती. त्या मुलाला देखील तुम्ही मदतीचा हात दिलेला आहे.
अगदी खरं आहे, ज्याला खरंच शिकण्याची आवड आहे, ज्याला खरंच शिकायचं आहे, तो मुलगा जालन्यापासून इथे आला, त्याला ऍडमिशन मिळालं, त्याला शिकण्याची आवड आहे आणि फक्त राहण्याची जागा नाही म्हणून त्याला परत जावं लागतं, त्याला तो शिक्षणापासून वंचित राहतो. हे आजच्या भारताला, आजच्या महाराष्ट्राला हे शोभण्यासारखं नाहीये. आणि कुठेतरी आपल्याकडनं जर त्याचं शिक्षण झालं, उद्या ज्या वेळेस तो माझ्याकडे येईल की दादा मला नोकरी मिळाली, त्यावेळेस जो आनंद माझ्यात असेल, जे समाधान असेल, ते मला वाटतं एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना हेच अपेक्षित असतं. एक माणूस म्हणून आपल्याकडनं हीच अपेक्षा आहे. आणि ह्या माफक अपेक्षा ज्या कुठल्याही समाजाच्या असल्या त्या आपण एक ह्युमन म्हणून, ह्युमॅनिटी म्हणून पूर्ण कराव्या असं मला निश्चितपणे वाटतं.
नक्की. ही झाली समाजकारणाची गोष्ट. जेव्हा आपण समाजकार्य करत असता त्यावेळेला तुम्ही लोकांमध्ये पोहोचून जे काम करत असता त्याबद्दल, पण एक पक्षाची एक जबाबदारी जेव्हा तुमच्यावर आहे त्यावेळेला आपण बघतोय बदलापूर शहरात अगदी 1995 सालापासून जेव्हापासून बदलापूर नगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासून शिवसेनेचं वर्चस्व या ठिकाणी आहे. कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बदलापुरात तितकासा प्रबळ नव्हता. मात्र तुमच्याकडे ज्या वेळेला धुरा आली शहराध्यक्ष पदाची, त्यानंतर जी वाटचाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बदलापूर शहरात झाली ती खूप भक्कम पद्धतीनं झालेली आहे. आज बदलापूर शहरात हजारो कार्यकर्ते जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उभे राहिलेले आहेत. हे एक यश आहे आणि याबरोबर पक्ष बांधणीसाठी, संघटना मजबूत करण्यासाठी कशा प्रकारची मेहनत घेताय आणि काय अनुभव येत आहेत?
नाही, आदरणीय अजितदादा पवार यांनी आम्हाला कायमच सांगितलेलं आहे की 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण. पण त्याच्याही पुढे जाऊन आपण एक बदलापूरचं आगळं वेगळं असं मॉडेल तयार केलेलं आहे आणि 90% पेक्षा जास्त समाजकारण आपण इथे करतो. मला असं वाटतं की जर आपण लोकांपर्यंत पोचून लोकांच्या समस्या सोडवल्या, त्यांना अपेक्षित काम केलं, तर लोक निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी कौल देतात. आणि एखादा पक्ष वाढण्यासाठी तुम्हाला लोकांमध्ये जावं लागतं, त्यांचे प्रश्न समजून घ्यावे लागतात, त्यांना काय अपेक्षित काम आहे आणि ते समजून घेतल्यानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून त्यांना भेटत राहणं, त्यांच्यापर्यंत पोहोचत राहणं, त्यांना त्यांच्या गरजा काय आहेत त्या समजून घेणं, त्या गरजा पूर्ण करणं, हे जेव्हा प्रत्येक वॉर्ड वाईज, प्रत्येक शहराच्या त्या ठिकाणी विभागवार जेव्हा सगळे कार्यकर्ते करतात तेव्हा मला वाटतं निश्चितपणे पक्ष संघटना ही मजबूत होत असते. सुदैवाने माझ्याकडे मला मिळालेली टीम ही सगळी तरुणांची आणि चांगली टीम आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने लोकांमध्ये जाऊन, म्हणजे अगदी काका तुम्हाला काय हवंय, आजोबा तुम्हाला काय अपेक्षित आहे, काकू काय हवंय, म्हणजे त्या मुलांना, त्या मुलांबद्दल सर्वसामान्य लोकांमध्ये एक आपुलकी झालेली आणि त्याच्यामुळे ते एक पर्सनल रिलेशन असल्यामुळे ती पक्ष संघटना आपोआप त्या ठिकाणी मजबूत होत जाते.
आणि पक्ष संघटना कितीही मजबूत झाली, आपलं पद किती असलं तरी पण ते एका काळासाठी असतं कोणतंही पद. आणि तेच माझ्या जेव्हा डोक्यात आलं, त्या पक्ष संघटना मजबूत केल्यानंतर त्या जबाबदारीपासून बाजूला देखील मी झालो. आणि माझे सहकारी प्रभाकर पाटील, म्हणजे ज्यांना लोकांना आश्चर्य वाटतं की मागच्या निवडणुकीत जे माझ्या विरोधात उभे होते, मी त्यांना त्यांच्याकडे बदलापूर शहर अध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आणि मी वेगळी जबाबदारी स्वीकारली. आज ते सुद्धा समर्थपणे हे काम करतायत आणि पक्ष वाढीसाठी ते माझा त्या ठिकाणी सल्ला घेतात, मी त्यांचा सल्ला घेतो आणि एकत्रितपणे पक्ष संघटना कशी वाढेल याच्यासाठी आम्ही एकत्रित प्रयत्न करतो.
नक्कीच आजही बदलापूर शहरात अनेक असे प्रश्न आहेत, अनेक अशा समस्या आहेत जे बदलापूरकर घेऊन असतात. अगदी आपण बघायला गेलं, आज तुम्ही एका पक्षाचे प्रतिनिधित्व करता, एका पक्षाचं एक पद आहे तुमच्याकडे, मात्र ज्यावेळेला शासनानं एका शासकीय माध्यमातून लोकांच्या गरजा पूर्ण करण्याच्या अपेक्षा लोक करत असतात, तिथे कुठेतरी कमी पडत असतात शासन पण, त्यावेळेला लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत येतात. जसं आता पाण्याची समस्या असू देत, विजेची समस्या असू देत बदलापुरात, किंवा वाहतूक सेवेची समस्या असू देत आणि रेल्वेची समस्या असू देत आणि त्याचबरोबर आरोग्य सेवेची समस्या असू देत, या संदर्भात पुढच्या काही वर्षांमध्ये कशा प्रकारची तुमच्याकडून कामगिरी होणार आहे? कारण आपण बघतोय की आपल्या जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याला सामान्य रुग्णालयाचा दर्जा मिळालेला आहे, मात्र अद्यापपर्यंत त्या ठिकाणी तशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली नाहीये, तशा प्रकारची कुठल्याही प्रकारची रुग्णांसाठी सोय करून देण्यात आलेली नाही. या सगळ्या बाबतीत कशा प्रकारे काम करणार आहात?
नक्कीच पुढच्या काळात आता आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीच्या सरकारला एक थम्पिंग मेजॉरिटी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि एवढं मोठं संख्याबळ असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कामं घेऊन जाणं आणि त्या ठिकाणी सरकारकडनं कामं करून घेणं हे एक मोठं चॅलेंज, आव्हान असतं. आणि मला वाटतं पुढच्या काळामध्ये, मागेही आपल्याला माहिती जेव्हा कोविडचा काळ होता त्यावेळेस आग्रहाने तेव्हाचे आरोग्यमंत्री राजेश टोपे असतील त्यांना बदलापूरला मी घेऊन आलो. आता देखील मला या समस्यांची जाणीव आहे. वारंवार आपण मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती असेल की सुप्रियाताईंच्या मागे लागून मी रेल्वेच्या समस्या असतील, लेडीज गाड्या वाढवण्याच्या विषयीचा असेल, होम प्लॅटफॉर्मचा विषय असेल, ह्याच्यासाठी पाठपुरावठा केलेला आहे. निश्चितपणे आता देखील ग्रामीण रुग्णालयाची समस्या असेल, बदलापूर स्टेशनची समस्या असेल, या सगळ्या प्रश्नांवर तितक्याच इफेक्टिव्हली आणि आपण स्ट्रॉंगली या सगळ्याचा फॉलोअप करू. काल परवामध्येच काही ट्रॅफिकचे सुद्धा अधिकारी आले होते, त्यांना देखील मी समस्या सांगितल्या की बदलापूर स्टेशन परिसरात त्या ठिकाणी काही अडचण आहे त्याच्याविषयी सांगितलं. मॅकडॉनल्ड्सच्या इथे तर मी मागे लागून तिथे गतिरोधक टाकून घेतलेले आहेत.
बोगद्याचा विषय, तिथल्या ट्रॅफिक जॅमचा विषय, तो त्यांच्याशी चर्चा केला. तर निश्चितपणे अधिकारी सुद्धा आपण पाठपुरवठा व्यवस्थित केला आणि मागे लागत राहिलं तर त्याला यश येतं. ही गोष्ट खरी आहे की बदलापूर शहर हे कमी वेळामध्ये खूप जास्त डेव्हलप झाल्यामुळे इथल्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरवर मोठ्या प्रमाणात ताण आलेला आहे. पण या सगळे प्रश्न आता पुढच्या काळात आपल्याला सोडवायचे आहेत. त्याच्यामुळे आत्ता जर प्लॅनिंग केलं तर पुढच्या 10 वर्षानंतरचं बदलापूर हे निदान काही प्रमाणात जे आपण म्हणू शकतो की एवढा तणाव येणार नाही आणि लोकांसाठी सुखाकर असेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे ती प्लॅनिंग असणं गरजेचं आहे, त्याचं विजन असणं गरजेचं आहे. आणि मग तसं मागे लागून आता जसं की अजून एक ब्रिज झाला पाहिजे, ही आत्तापासून जर कामाला सुरुवात झाली तर ते होईल, नाही तर हा बोगदा पण नाही आणि ब्रिज पण नाही, कुठूनच लोकांना ईस्ट वेस्टला जाता येणार नाही.
बरोबर.
तर असे पाण्याचा प्रश्न असेल तर ह्या सगळ्याचं प्लॅनिंग आत्तापासून करणं, त्याचा फॉलोअप घेणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि मला वाटतं निश्चितपणे आत्ताच या सगळ्यांचा फॉलोअप मी सुद्धा घेतोय आणि घेत राहीन, जेणेकरून पुढच्या काळात हे सगळे प्रश्न आपल्याला भेडसावणार नाहीत.
नक्कीच या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा नमूद करू इच्छितो, कारण जेव्हा ग्रामीण रुग्णालयाचा विषय निघाला, ज्यावेळेला तिकडे विजेचा प्रश्न निर्माण झाला होता, 2 दिवस त्या ठिकाणी वीज नव्हती, त्यावेळेला आशिष दामले यांनी त्या ठिकाणी इन्व्हर्टरची सोय करून दिली होती आणि स्वतःकडून लगेचच त्या बातमीची दखल घेऊन तातडीनं मदत पोहोचवली होती. याच प्रकारे ते अनेकदा समाजात वेगवेगळ्या विषयांना हात घालत काम करत असतात आणि या माध्यमातून आता त्यांच्याकडे एक नवी जबाबदारी देखील आलेली आहे. परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं अध्यक्षपद जे आहे ते त्यांना मिळालेलं आहे. त्या निमित्तानं आपण यापूर्वी देखील चर्चा केलेली आहे. सर, सध्या ही जबाबदारी मिळाल्यानंतर काय सध्या कामकाज सुरू आहे?
नाही, ही जबाबदारी मिळाल्यानंतर सर्वप्रथम मी संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी फिरलो. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, विदर्भ असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना भेटलो. लोकांच्या काय अपेक्षा आहेत, लोकांचे काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना काय त्रास होतोय, त्यांना गव्हर्नमेंटकडनं काय अपेक्षित आहे, त्यांना महामंडळाकडून काय अपेक्षा आहे, या सगळ्या समजून घेतल्या. वेगवेगळे घटक ज्यांनी महामंडळ स्थापन व्हावं यासाठी ज्यांनी आंदोलनं केली, ज्यांनी त्या ठिकाणी उपोषणं केली, अशा सगळ्या त्या ठिकाणी लोकांना भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लक्षात आलं, म्हणजे एक वेगळी ओळख माझी निर्माण झाली. आणि मला प्रत्येक ठिकाणी आता गावागावात मला कोण माणसं आहेत आणि त्यांचे काय प्रश्न आहेत किंवा त्यांनी त्यांचं काय योगदान आहे ह्याची चांगल्या पद्धतीने माहिती झाली. आणि बाकी आता महामंडळाच्या स्थापनेच्या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत आणि सगळे पेपर वर्क आणि लवकरच कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन होईल. मला वाटतं या सगळ्या जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळावा यासाठी पूर्ण ताकदीनिशी मंत्रालयात फॉलोअप असेल किंवा लोकांना अपेक्षित. पण मला सगळ्यात आनंद या गोष्टीचा होतोय, की संपूर्ण महाराष्ट्राची लोक त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभी राहिली. म्हणजे ज्या आशिष दामलेची ओळख काही काळ फक्त बदलापूर शहरात होती, ते आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण, म्हणजे उद्या असेल परवा, म्हणजे आजची तारीख 19, 20, 21, 22, 23, 24 या सगळ्या तारखा लोकांनी मागून ठेवल्यात की तुम्ही आमच्याकडे आलं पाहिजे. म्हणजे इतकं प्रेम, इतकी आपुलकी ही अनुभवायला मिळाली. मला वाटतं खरंच काहीतरी चांगलं कार्य माझ्याकडून जे घडलं गेल्या 20 वर्षात, मी म्हटलं माझ्याकडे 20 वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे मला वाटतं ही जबाबदारी मिळाली आणि एवढं प्रेम आणि लोकांचं काम करण्याची या माध्यमातून संधी मिळाली असं मला वाटतं.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न आहे सर. आता आपण बघतोय की कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या ज्या निवडणुका गेल्या 6-1 वर्षांपासून रखडलेल्या आहेत कोरोना काळापासून, त्या कोणत्याही क्षणी लागू शकतात अशा प्रकारचे चिन्ह आहेत. निवडणुका लागणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बदलापुरात स्वतंत्रपणे लढणार आहे का, याबाबत काही चर्चा होतीये का, किंवा एकत्र लढणार असेल तर कशा प्रकारची भूमिका असणार आहे, काय तुम्ही सांगू इच्छिता जनतेला सुद्धा बदलापुरातला की कशा प्रकारचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशी तयारी असणार आहे?
मला वाटतं पहिले प्राधान्यता आमचं, जसं आपण राज्यात महायुतीत लढलो त्याचप्रमाणे पालिकेत सुद्धा, किंवा जर महापालिका झाली तर महापालिकेत सुद्धा महायुतीने एकत्रित लढावं, कारण ज्या पद्धतीचं यश हे महायुतीला संपादन करता आलं राज्यात, तसंच जर यश इथे बदलापूर शहरात स्थापन करायचं असेल तर मला वाटतं एकत्रित आलं पाहिजे. परंतु मला वाटतं हे सगळं निवडणूक प्रक्रिया जेव्हा सुरू होईल त्यावेळेस घेण्याचे निर्णय, तोपर्यंत पक्षाची ताकद आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं हे एका नेत्याचं काम असतं आणि ते निश्चितपणे आम्ही करत राहू. बदलापूर जनतेला या माध्यमातून एवढंच सांगेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विचारांचा पक्ष आहे, तरुणांचा पक्ष आहे. आणि मी जसं सांगितलं तुम्हाला मगाशी, मला माहित नव्हतं तुम्ही हा प्रश्न विचारणार आहात, पण येणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम झालं पाहिजे.
बरोबर,
आणि आलेला माणूस त्याचं काम घेऊन जेव्हा येतो तेव्हा त्या कामाचा एक घाव दोन तुकडे, म्हणजे बघतो, करतो, प्रयत्न करतो, उद्या ये बघू, हा विषय आता थांबला पाहिजे.
थांबला पाहिजे.
हे 2020चा त्या ठिकाणी काळ आहे, तरुणांचा जमाना आहे, त्याच्यामुळे जेव्हा माणूस येतो अपेक्षा घेऊन येतो आणि त्याच्या अपेक्षा ज्या असतात, ज्या खरंच काम होण्यासारखं असेल तर ते तिथल्या तिथे त्याचं काम झालं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
आणि अशा या तरुणांच्या पक्षाला जर संधी दिली तर निश्चितपणे बदलापूर शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक पर्याय म्हणून, एक सक्षम पर्याय म्हणून निश्चितपणे जनता त्या ठिकाणी स्वीकारेल असा मला विश्वास आहे.
नक्कीच. बदलापूर आणि अंबरनाथ एकत्रित महानगरपालिका व्हावी अशी इच्छा आहे की बदलापूर स्वतंत्र महानगरपालिका व्हावी? कारण या विषयावरती अनेक राजकीय वादंग निर्माण झालेले आहेत. मात्र बदलापूरकरांना त्या सगळ्या वादात पडायचं नाहीये, कारण बदलापूरकरांच्या समस्या खूप वेगळ्या आहेत. तुम्ही एक अभ्यासू नेतृत्व म्हणून काय तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत की स्वतंत्र बदलापूर महानगरपालिका असावी की अंबरनाथ बदलापूर एकत्रित महानगरपालिका असावी?
मला असं वाटतं की तुम्हीच म्हटलात बदलापूरकरांच्या समस्या या बऱ्याच आहेत आणि त्यासाठी प्राधान्य असेल की बदलापूरची स्वतंत्र महापालिका झाली पाहिजे. परंतु जर ते निकषात बसत नसेल तर अंबरनाथ सोबत झाली तरी हरकत नाही. प्राधान्य महापालिका होण्याला आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्याला आहे आणि ज्या समस्या आहेत त्या संपल्या पाहिजेत, त्या कमी झाल्या पाहिजेत, यासाठी महापालिका होणं गरजेचं आहे. प्राधान्य बदलापूर स्वतंत्र महापालिका होणं आहे, पण जर निकषात बसत नसेल तर अंबरनाथ
तर एकत्रित महानगरपालिकेचं सुद्धा स्वागत करा.
स्वागत करणं.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.
Thank you.
आपण पाहिलेलं आहे की आशिष दामले यांनी आपल्याबरोबर सखोल विषयांवर अनेक गोष्टींमध्ये आपली मतं व्यक्त केलेली आहेत. या ठिकाणी आपण जेव्हा त्यांच्याबरोबर अनेक विषयांवर चर्चा केल्या, अनेक गोष्टी आपल्या समोर आलेल्या आहेत. बदलापूरकर म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय समस्या आहेत ज्या एक अभ्यासू नेतृत्व म्हणून आशिष दामले यांच्या माध्यमातून करत आहोत की तुमच्या ज्या समस्या आहेत ज्या आशिष दामले यांच्या माध्यमातून सुटतील असं तुम्हाला वाटत आहे? एक अभ्यासू नेतृत्व आपल्याला बदलापुरात मिळालेलं आहे, एक तरुण हुशार नेतृत्व आपल्या बदलापुरात आपल्याला मिळालेलं आहे. तर नक्की तुमची जी काही कामं असतील किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही आमच्याकडे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मांडू शकता आणि सर नक्कीच त्याला रिस्पॉन्स देतील.
डेफिनेटली जे शक्य असेल ते नक्कीच करेल.
जे शक्य असेल ते नक्कीच करणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या नक्कीच आम्हाला कळवा आणि या सगळ्या मुलाखती बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया त्या आम्हाला अवश्य कळवा. तोपर्यंत पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.